स्वयंपाक कर म्हणून आई वडील आनंदाने मुलीला चिमणी म्हणून असे हाक मारतात. म्हणून करताना काय सांगितलं? राहतील कुठं गवरी
चिमणी माझ्या माहेरी,
लग्न झाल्यावर जाण बाईला
परया घरी,
लग्न झाल्यावर जाण ताईला
नवऱ्याच्या घरी.
9 महिने पोटात वाढविले तुला ग तुला. शेवटी ग चिमणे सोडून जाशील भजला,
शेवटी ग चिमणे सोडून जातील मजला, शेवटी ग चिमणे सोडून जातील मजला.
9 महिने पोटात वाढविले तुला ग तुला. शेवटी ग चिमणे सोडून जाशील भजला,
शेवटी ग चिमणे सोडून जातील मजला, शेवटी ग चिमणे सोडून जातील मजला.
जात पाखरा परी,
मारली मारारी,
जात हरणा परी,
मारली मारारी.
लग्न झाल्यावर बाईला
परया घरी,
लग्न झाल्यावर ताईला
नवऱ्याच्या घरी,
लग्न झाल्यावर बाईला परया घरी.
चिमणे माझ्या माहेरी,
राहतील कुठं गवरी,
चिमणे माझ्या माहेरी.
राहतील कुठं गवरी,
लग्न झाल्यावर जाण बाईला,
परया घरी,
लग्न झाल्यावर जाण बाईला,
नवऱ्याच्या घरी.
लग्न झाल्यावर जाण बाईला परया घरी.
9 महिने पोटात वाढविले
तुला ग तुला,
शेवटी ग चिमणे सोडून जाशील मजला,
शेवटी ग चिमणे सोडून जाशील मजला,
शेवटी ग चिमणे सोडून जातील मजला.
जात पाखरा परी
कशी मारली भरारी,
जात हरणा परी,
कशी मारली भरारी.
लग्न झाल्यावर जाण बाईला
परया घरी,
लग्न झाल्यावर जाण ताईला
नवऱ्याच्या घरी.
लागली हळद निघाली वरात. कवळ्या मनाची आई रडती घरात,
कवळ्या मनाची आई रडती घरात, कवळ्या मनाची आई रडती घरात.
बघा इकडे पांजणी सवासणी येऊन त्या मुलीच्या अंगात.
हळद लावतात आणि ज्यावेळेस ती आई त्या मुलीच्या अंगाला हळद लावित असताना आईच्या हाताला थरकत उठतं. तर हाताचा पाळणा केला, नेत्राचे दिवे केले, माझ्या चिमणीसाठी मी राब राब राबले, आज माझ्या मुलीच्या अंगाला हळद लागती, माझी चिमणी मला सोडून जाणार, म्हणून आई त्या मुलीसाठी रडती. पण बघा, आई रडत असताना अचानक मुलीचा बाप बाहेरून येतो आणि त्या बापाची नजर त्या आईवर पडती. बाप म्हणतो, अगं वराडी मंडळी जमलेले आहे, लग्नाचा सुचकाळा चालू आहे आणि तू घरामध्ये बसून रडती, रडू नको गप. थाटामाटाने त्या मुलीचं लग्न होतं, तिच्या घरी जाण्याची तयारी होती. दरवाजात मंडप तसाच राहतो. बाप घरामध्ये जातो आणि भीतीला टकरा देऊ देऊ त्या मुलीसाठी रडतो. बघा, आई रडती सगळ्यांना दिसून येतं, पण बाप रडतो ना लवकर कोणाला दिसून येत नाही. जेवढा आईचा प्रेम त्या मुलीत असतो ना तेवढा बापाचा असतो, पण आईचं प्रेम सगळ्यांना दिसून येतो, वडिलाचं प्रेम दिसून येत नाही. अहो, गरीब जरी बाप असला ना, लोकांच्या साला महिन्यांनी राहील, पण त्या चिमणीचं थाटामाटाने लग्न करून दिलं. श्रीमंत जरी बाप असला आणि थोडीफार कधी पैशाची कमी पडली ना, लोक कोणी याजाने पैसे काढेल, पण त्या मुलीचं थाटामाटाने लग्न करून दिलं. बघा, लोकांच्या साला महिन्यानी बाप राहील, पण मुलीचं थाटामाटाने लग्न करून देईन. मुलीचं जर चांगलं झालं ना, आई वडिलाचं सुपासारखं काळीज होतं. आणि मुलीचं कधी वाईट झालं ना, मरेपर्यंत आई वडील त्या चिमणीसाठी दुःखी असतात. काही ठिकाणी हुंड्यापायी मुलींना जाळून मारतात, काही ठिकाणी हुंड्यापायी मुलींना विष पाजून मारतात, काही ठिकाणी मुलीला कधी लवकर संतती झाली नाही त्या मुलीला सासरवास करतात. आणि मुलीचं कधी बरं वाईट झालं ना, आई वडिलाचं मुलीचं कधी बरं वाईट झालं तर दुःखाचं डोंगर त्या आई वडिलावर कोसळतो. आई वडील गरीब असो किंवा श्रीमंत असो, दुःखाचा डोंगर त्या आई वडिलावरती कोसळतो. आणि मुलीचं चांगलं झालं तर सुपासारखं काळीज त्या आई वडिलाचं होतं. बघा, थाटामाटाने मुलीचं लग्न होतं, तिच्या घरी जाण्याची तयारी होती, दरवाजात मंडप तसाच राहतो. बाप घरामध्ये जातो आणि भीतीला टकरा देऊ देऊ त्या मुलीसाठी रडतो. माझ्या मुलीला कधी सांगितलं, बाई अगं मला शेतात जायचं, लवकर स्वयंपाक कर, माझी मुलगी पटकन ऐकायची. माझ्या मुलीला कधी सांगितलं, बाई अगं मला तालुक्याच्या गावाला जायचं, माझे कपडे धुई, माझी मुलगी पटकन ऐकायची. आता कोणाला सांगू? माझ्या मुलीवरून माझी सत्ता कमी पडी म्हणून बाप भीतीला टकरा देऊ देऊ त्या मुलीसाठी रडतो. लागली हळद निघाली वरात,
कवळ्या मनाची आई रडती घरात.
जात पाखरा परी,
कशी मारली भरारी,
जात हरणा परी,
कशी मारली भरारी.
लग्न झाल्यावर जान बाईला,
परया घरी,
लग्न झाल्यावर जान ताईला,
नवऱ्याच्या घरी.
लग्न झाल्यावर जान बाईला परया घरी.
चिमणी माझ्या मायरी,
राशील कुठं गवरी,
चिमणी माझ्या मायरी.
राशील कुठं गवरी,
लग्न झाल्यावर जान बाईला,
परया घरी,
लग्न झाल्यावर जान बाईला,
नवऱ्याच्या घरी.
लग्न झाल्यावर जान बाईला परया घरी.
लागली हळद निघाली
वरात,
कवळ्या मनाची आई रडती घरात,
कवळ्या मनाची आई रडती घरात, कवळ्या मनाची आई रडती घरात.
जात पाखरा परी,
कशी मारली भरारी,
जात हरणा परी,
कशी मारली भरारी.
लग्न झाल्यावर जान बाईला,
परया घरी,
लग्न झाल्यावर जान ताईला,
नवऱ्याच्या घरी.
बहीण अंगणात भाऊ दरवाजात. बहीण भावाला कशी पाहती अप्रतून,
बहीण भावाला कशी पाहती अप्रतिम, बहीण भावाला कशी पाहती अप्रतिम.
बघा, मंडपात मुलगी उभी राहते आणि दरवाजाशी भाऊ उभा राहतो आणि त्या चिमुकल्या भावाकडे पाहून धावत पळत त्याच्या गळ्यात जाऊन पडती, दादा मी चालले, आई वडिलाकडे दुर्लक्ष करू नको. आज 90% मुली आई वडिलांना जीव लावतात. मुलगी म्हणजे दोन्ही घर सांभाळती, सासू सासऱ्यांकडे ही लक्ष देती, आई वडिलाकडे ही लक्ष देती, संपूर्ण गणगोताकडे त्या मुलीचं लक्ष राहतं. आणि त्या चिमुकल्या भावाच्या गळ्याला मिठी मारून रडते, दादा मी चालले, आई वडिलाकडे दुर्लक्ष करू नको. पण बघा, घरामध्ये दोघंच बहीण भाऊ असतात. मुलगी तिच्या घरी जाती आणि आई वडिलाला वाटतं आपण आपल्या मुलाचं लग्न करू, घरामध्ये सुनबाई येईल, आपण आपल्या सुनाला मुलीप्रमाणे जीव लावू, म्हणून आई वडील मुलाचं थाटामाटाने लग्न करून देतात. पण बघा, लग्न झाल्याबरोबर 6च महिन्यात मुलगा आई वेगळा निघतो. काही मुलं मरेपर्यंत आई वडिलांना जीव लावतात आणि काही मुलं आई वडिलाकडे दुर्लक्ष करतात. बघा, ज्यानं आई वडिलाकडे दुर्लक्ष केलं ना, काशी तीर्थाला जरी गेला देव त्याला ठोकर मारल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात असू द्या. पण काहींच्या लक्षात येतं, काहींच्या लक्षात येत नाही. माझ्या बांधवांनो, पैशाने आपण काही खरेदी करू शकतो, पण आई वडिलाचं प्रेम आपल्याला मिळू शकत नाही. पैशाने आपण गाडी, बंगला काही बी घेऊ शकतो, पण आई वडील आपल्याला मिळणार नाही. म्हणून ज्यानं आई वडिलाची सेवा केली त्याला काशी तीर्थाला जायची गरज नाही. चारी धाम आई वडिलाच्या चरणात घडेल. आणि ज्यानं आई वडिलाकडे दुर्लक्ष केलं, काशी तीर्थाला जरी गेला ना, देव त्याला ठोकर मारल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात असू द्या. करम करो सुख पाओ, करम की गत है न्यारी. करम करो सुख पाओ, करम की गत है न्यारी. करम ने एक ना मानी तो अक्कल क्या करे बिचारी. कर्माचे संचित भोगावे निश्चित, कर्माचे संचित भोगावे निश्चित. केले कर्म इसरू नका, पुढे जामीन आहे तुका. ज्यांना कर्म चांगले केले ना त्याला फळ बी चांगलेच मिळणार, आणि ज्यांना कर्म वाईट केले त्याला फळ बी वाईटच मिळणार. आता वर काहीच नाही, खालीच फेड आहे. ज्यांना सासू सासऱ्यांची सेवा केली त्यांना सुना येणार, त्यांची सेवा करणार. ज्यांना आई वडिलाकडे दुर्लक्ष केलं त्यांच्या मुलं त्यांच्याकडे दुर्लक्ष करणार, हे लक्षात असू द्या. म्हणून करताना काय सांगितलं? करम करो सुख पाओ, करम की गत है न्यारी. करम करो सुख पाओ, करम की गत है म्हणजे करम कसे असतात? काही चांगले बी असतात, काही वाईट बी असतात. चांगले कर्म केले तर फळ बी चांगलेच मिळणार, वाईट कर्म केले तर फळ बी वाईटच मिळणार. म्हणून माझ्या बांधवांना तुम्हाला हात जोडून माझी विनंती आहे, जोपर्यंत आपले आई वडील जिवंत आहे, हयात आहे, तोपर्यंत आई वडिलांची सेवा करा. आणि सुनांनाही सांगणं आहे माझं, जोपर्यंत आपले सासू सासरे जिवंत आहे, हयात आहे ना, तोपर्यंत त्यांची सेवा करा. तुम्हाला कुठल्या गोष्टीची कमी पडणार नाही. बघा, लग्न झालं, मुलगा आई वडिलातून वेगळा निघाला, आई वडिलाची दुर्दशा झाली. घरामध्ये कधी चार मुली असल्या आई बहिणींनो, आपल्याला काय वाटतं? आपल्याला मुलगा पाहिजे, बरोबर आहे की नाही? घरामध्ये कधी चार मुली असल्या ना आपल्याला पाहिजे असं वाटतं की मुलगा पाहिजे. पण मुलगा कसा पाहिजे माझ्या बंधवांनो, माझ्या आई बहिणींनो? मुलगा रामप्रभू सारखा पाहिजे. मुलं चार नको, मुलगा एकच पाहिजे, पण आदर्श मुलगा पाहिजे. आता मुलं गेले व्यसनाच्या आहारी, 16-16 वर्षाची मुलं दारू पितात आणि आई वडिलाच्या खांद्यावर जातात. मुलगा कसा पाहिजे? शिवाजी राजासारखा पाहिजे. सुंदर सुंदर स्त्रिया राज दरबारामध्ये जात होत्या, राजे आई बहीण समजित होते, राजांना गुरुच तसे होते तुकाराम महाराज. मुलगा कसा पाहिजे? शिवाजी राजासारखा पाहिजे. मुलगा वीर अर्जुनासारखा पाहिजे. दिल्ली हस्तिनापूरला तुळजा भवानी गेल्या, दिल्लीला गेल्या, दिल्ली हस्तिनापूर. तुळजाभवानी पांडवाच्या घरी गेल्या आणि सांगितलं, मला जोगवा वाढवा आणि जोगव्यामध्ये मला काही असं पीठकूट नको. काय सांगितलं तुळजा भवानीने? मला काही नको, जोग्यामध्ये मला काय पाहिजे? गेंदन फुल पाहिजे. गेंदन फुल अर्जुनाला माहित नव्हतं कशाला म्हणताय गेंदन फुल, आपल्यालाही माहित नाही. आपण काय करतो, अनेक अनेक फुलांचे माळा आईला देतो का नाही? फुलं जर सापडली तर आपण काय करतो, पानांच्या माळा देतो आईला, बरोबर आहे की नाही? आपल्याला माहितीच नाही त्याच्यातलं काय. परंतु अर्जुन प्रश्न पडला अर्जुनाला, मी गेंदन फुल पाहिलंच नाही, मी आणू कुठून? पण आईनं तर हट्ट धरला, अर्जुना हे काम तूच करशील आणि मला गेंदन फुल पाहिजे, मी अन्नाचा कण घेणार नाही, पाणी देखील पिणार नाही. मुलगा अर्जुनासारखा पाहिजे आई बहिणींनो. अर्जुनाने हातामध्ये धनुष्यबाण घेतला आणि सहज चिठ्ठी लिवली आणि चिठ्ठी रुक्मणी माताकडे पाठवली. म्हणे माता, गेंदन फुल कशाला म्हणते मला माहित नाही, पण तुळजा भवानीने हट्ट धरला, मी आणू कुठून? श्रीकृष्णाने सांगितलं, अर्जुना काळजी करू नको, गेंदन फुल शेषाच्या मस्तकावर आहे आणि तुला पाताळ नगरीमध्ये जावं लागेल. शेषाच्या मस्तकावरती गेंदन फुल आहे, ते फुल तुला घेऊन यावं लागेल, परंतु तुला अशा अवतारात जावं लागणार नाही, तुला चंभाराचा अवतार घ्यावा लागेल. म्हणून अर्जुनाने काय केलं, पाताळ नगरीमध्ये गेले पण चंभाराचा अवतार घेतला आणि शेषाच्या मस्तकावरती गेंदन फुल होतं आणि शेषाच्या मस्तकावरती गेंदन फुल असताना ते फुल आणावं कसं प्रश्न पडला. बघा, शेषाला एक मुलगी होती, तिचं नाव उल्पावंती होतं आणि उल्पावंतीचं एकच म्हणणे होतं, जे जिवंत वगैरे धरून आणि त्याच्या सगळ्यात मी फुलाची वरमाळा टाकली त्याच्या गळ्यामध्ये. अर्जुन लय हुशार होता, अर्जुन मी धनुष्यधर होता. अर्जुनाने काय सांगितलं, मी पैनीचा विडा उचलणार आणि हिच्या गळ्यामध्ये फुलाची वरमाळा टाकणार. ते लग्न करायसाठी गेला नव्हता, त्याला गेंदन फुल पाहिजे होतं. अर्जुनाने पैनीचा विडा उचलला आणि जिवंत वगैरे घेऊन आला आणि शेषाच्या मस्तकावरती ते गेंदन फुल होतं ना, अर्जुनाला फक्त त्या फुलाचीच गरज होती. अर्जुनाने त्या उल्पावंती संग लग्न केलं आणि लग्न केल्याबरोबर काय झालं महाराज, अर्जुनाने हळूच कोण धनुष्यबाण घेतला आणि ते गेंदन फुल त्या शेषाच्या मस्तकावरून खाली पाडला. अंधार पडला. जसं आपल्याला सूर्यप्रकाश देतो ना, तसं पाताळ नगरीमध्ये त्या शेषाच्या मस्तकावरती ते गेंदन फुल सूर्यप्रकाश देत होतं. अर्जुनाने ते फुल घेतलं आणि निघून गेला. 9 दिवस तुळजा भवानीने उपवास धरला होता. दहाव्या दिवशी अर्जुनवर आले आणि तुळजा भवानीच्या मुकुटाला ते गेंदन फुल लावलं.
मुलगा कसा पाहिजे? अर्जुनासारखा पाहिजे. तेव्हा त्या तुळजा भवानीने काय केलं? हातामध्ये धनुष्यबाण घेतला, हत्यार सत्यार घेतले आणि तुळजा भवानीनं तो मुकुटाला लावलेला गेंदन फुल त्याच्या सहाऱ्याने आणि अनेक दैत्याचा वध केला. भरपूर दैत्याचा वध केला त्या तुळजा भवानीनं. कशासाठी? आपल्यासाठी. मुलगा कसा पाहिजे? आई कशी पाहिजे? तुळजा भवानीसारखी पाहिजे, जिजाऊ मातासारखी पाहिजे आणि मुलगा अर्जुनासारखा पाहिजे. बघा, घरामध्ये चार मुलं नको, मुलगा एकच पाहिजे, पण मुलगा असा आदर्श मुलगा पाहिजे. लग्न झालं आणि 6च महिन्यात आई वडिलातून मुलगा वेगळा निघाला. आई वडिलाची दुर्दशा झाली आणि आई वडील स्वर्गवासी गेले. आई वडील स्वर्गवासी गेले आणि भाऊबीजीच्या सणाला बहीण भावाकडे आली. महिला मंडळ लक्षपूर्वक ऐका बरं का. भाऊ किती पैशावाला असला आपल्या काही उपयोगाचा नाही. जोपर्यंत आपले आई वडील आहे ना तोपर्यंतच आपलं माहेर. पण बहिणीची माया फार वेगळी असते. बहिणीला वाटतं माझ्या भावाने माझ्याकडे दुर्लक्ष केलं तरी चालेल, परंतु देवा माझा भाऊ सुखी असला पाहिजे. अजून काही काही बहिणी असू द्या, किती कठोर मनाची बहीण असू द्या, पण बहीण काय म्हणते, माझ्या भावाने माझ्याकडे दुर्लक्ष केलं तरी चालेल, पण माझा भाऊ सुखी असला पाहिजे. म्हणून महिला मंडळ, जोपर्यंत आपले आई वडील जिवंत आहे ना तोपर्यंतच आपलं माहेर. आपले आई वडील आपल्याला सोडून गेले ना, आपलं माहेर संपलं म्हणून समजायचं. काही काही भाऊ मरेपर्यंत बहिणीला जीव लावतात आणि काही भाऊ बहिणीकडे दुर्लक्ष करतात. आई वडील स्वर्गवासी गेले आणि भाऊबीजेच्या सणाला भावाकडे आली. भावाने 500 रुपयाची साडी त्या बहिणीला घेतली नाही. भाऊजाईनी पाण्यालाही विचारलं नाही. अजून बरेचसे भाऊजाई अशा आहेत, भाऊजाईनी पाण्यालाही विचारलं नाही. आली तशी तशी तिच्या घरी निघून गेली. चार आया बाईने विचारलं, बाई अगं तू माहेराला गेली होती, काय घेतलं का तुझ्या भावाने? हा गेले होते, पण बहीण भावाची लाज राखत होती बरं का. बहिणीने काय सांगितलं चार आया बायांना, माझ्या भावाने मला वरणापुरणाचा स्वयंपाक केला. भाऊजाईनी पाण्यालाही विचारले नाही, ते सुद्धा काय सांगते, माझ्या भावाने 2000ची साडी घेतली, माझ्या भाऊजाईनी वरणापूर्णाचा स्वयंपाक केला. म्हणून महिला मंडळ, आपले आई वडील गरीब असो किंवा श्रीमंत असो, नुसतं मायाचा हात जरी आपल्या मुखावरून फिरवला ना, सुपासारखं काळीज होतं आपलं, होतं की नाही? म्हणून आई वडील आपल्याला पाहिजे. पैशाने आपण काही खरेदी करू शकतो, पण आई वडिलाचं प्रेम आपल्याला मिळत नाही. बहीण अंगणात.